देशवासियों, भारत माँ की धरती वीरान ना हो जाए, चलो हम सभी मिलके वृक्षारोपण सफल बनाएं, वृक्षारोपण सफल बनाएं।
चलो चले हम पेड़ लगाए, धरती पर हरियाली लाए।
तुम्ही सगळे बघा, तुम्ही काय काय ऐकलं? आणि मुलांना बघा, कुठलीही गोष्ट विचारायची म्हणजे आपण बघणं आणि ऐकणं या दोन गोष्टी केल्या तर तुम्ही चांगल्या गोष्टीमध्ये अभ्यास करू शकता किंवा
चलो चले हम पेड़ लगाए, धरती पर हरियाली लाए। पेड़ रहेंगे जल बरसेगा, खेतों में अनाज उपजेगा, बाग बगीचे लहराएंगे, इनसे हम सब फल खाएंगे।
पुस्तकात सगळ्यांनी पाण्यात हौदात बघा कोणते प्रकार आहेत. हौदात काय बघा, हौदात कोणता प्रकार ते हे आहे. चल प्रणव. तर आपल्याला पहिले माहीत असणं आवश्यक आहे आपल्या या मराठवाड्यामध्ये कोणत्या प्रकारची झाडं आहेत आणि कोणती येतात आणि आपलं वातावरण कसं आहे, या सगळ्यांचा विचार करून आपण काय करतो, आपल्याकडे झाडं येतात.
फुलवारी में फूल खिलेंगे, तितली भंवरे गले मिलेंगे, बागों में चिड़िया चहकेगी, डालों पर कोयल कुहकेगी।
आता आपल्याकडे कधी तुम्ही ॲपलचं झाड पाहिलं का? त्याला फळं पाहिले का आलेले? तर आपल्याकडे आता मराठवाड्यामध्ये सुद्धा ॲपलची शेती होते. काय बघा कशामुळे होते?
हो फुलवारी में फूल खिलेंगे, तितली भंवरे गले मिलेंगे, बागों में चिड़िया चहकेगी, डालों पर कोयल कुहकेगी।
कारण तिकडे शासनाने गव्हर्नमेंटने काय केलं, त्याला कलम करून आपल्या वातावरणात सुटेल असं ते जे आपण काही 100 रुपये किलोने मिळतात ॲपल, ते आपल्या मराठवाड्यात येतात. ते काय काश्मीरात येत नाही. म्हणून आपल्याला 100 रुपये, 150 रुपये किलो मिळतात आणि त्याची शेती सुद्धा आता आपल्याकडे होती. म्हणजे जिथं थंडीच्या ठिकाणी ॲपल आहे ते आपल्याकडे सुद्धा काय येतात.
हमें मिलेंगी स्वच्छ हवाएं,
हे जे आपले चिरमुल आहे, त्याला फुलं आले हे ॲपलचं झाड आहे.
हमें मिलेंगी स्वच्छ हवाएं, जीवन को जो स्वस्थ बनाए।
म्हणजे आपल्या मराठवाड्यामध्ये आता ॲपल सुद्धा येऊ शकतात. ॲपलचं झाड त्याला कलम घेऊन फुलं आले होते, आता फळे आले, फुलानंतर त्याला फळं येतात.
चलो चले हम पेड़ लगाए, धरती पर हरियाली लाए।
आपल्याकडे येत नाही ते फळ तसे आपल्याला याच जागेवरती फळाची बाग पपईचे दोन झाड मी बनवले. आपल्याकडे पपई आहे, ॲपल आहे आणि इकडं पेरू आहे. आता पेरूला तर ते झालेलं आहे, ते सुद्धा बाहेर कसं येते ते त्याचा फायदा आहे. आणि कुठलीही झाडाची कुंडी आता घरामध्ये आपण काय करतो, गुलाबाचं झाड आणतो आणि लावतो आणि ते काय होतं, 2 महिन्यात त्याला चांगले फुलं येतात.
पेड़ है धरती के आभूषण, दूर करेंगे सभी प्रदूषण।
नंतर काय होतं, त्याचं ते झाड वाळून जातं, फुलं सुद्धा येत नाहीत आणि ते झाड मरून जातं. त्याच्यामध्ये काय काय असतं, सिलिकेटच्या नर्सरीमध्ये लाल मातीमध्ये जी कुंडी आणतो, लाल मातीमध्ये ते झाडं येतात.
पेड़ हमारे जीवन दाता, इनसे जन्म मरण का नाता।
आणि त्या लाल मातीमध्ये दुसरं काहीच नसतं, फक्त लाल माती असते. आणि त्यांच्याकडे फुलं काय येत असतात, कारण ती काय करतात, रसायनाने त्याला म्हणून त्याला लगेच एकाच दांडीला लगेच एक फुल येतं.
पेड़ है धरती के आभूषण, दूर करेंगे सभी प्रदूषण।
इथं आपलं एवढं झाड झालं तर आपल्याला किती आता मागच्या 8 दिवसापूर्वी जवळजवळ 100-200 फुलं आम्ही रोज कमी करतो.
पेड़ हमारे जीवन दाता, इनसे जन्म मरण का नाता, बचपन में लकड़ी का पलना।
हा सीझन आहे. तर आता हे आपल्या इथं आता गुलाबाचे दोन मोठे झाड, गावरान गुलाब. आता काही काही झाडं असे आहेत की त्याच्या कटिंग पासून सुद्धा झाडं सुद्धा तयार होतात. म्हणजे तुम्हाला रोपं विकत घालायची गरज नाही. या काडी जर कट करून तुम्ही लावली तर असे अनेक प्रकारचे आहेत झाडाच्या कटिंग नंतर परत उगवतात.
बचपन में लकड़ी का पलना, मरने पर लकड़ी से जलना।
असं याचं तुम्ही काय करा, मोबाईल कशासाठी वापरतो आपण?
चलो चले हम पेड़ लगाए, धरती पर हरियाली लाए।
रील बघायला ह्याला वापरतो. आपल्या ह्यासाठी कशाला वापरायचा की झाडं कोणकोणत्या कटिंगचे झाडं उगवतात असा जर आपण अभ्यास केला ना, तर आपल्याकडे कोणती मराठवाड्यात कोणती झाडं आहेत आणि कोणत्या झाडाच्या कटिंगपासून झाडं येतात असा जर आपण अभ्यास केला तर काय होईल, तुम्हाला याचं नॉलेज. आता ह्याच्यातले अर्धे झाड, काही झाडं अशी आहेत की त्याच्या झाडाच्या कटिंगपासून सुद्धा काय होतात, झाडं रोपं त्यांची तयार होतात. तर ह्याचा आपण अभ्यास केला.
जीवन भर ये साथ निभाए, हरी भरी खुशहाली लाए।
आता तुमचं वय कशाचं आहे? अभ्यासाचं वय आहे, तुमच्या प्रश्नाचं वय आहे, विज्ञानाचं वय आहे. तुम्ही म्हणता हे गच्चीवर एवढं कसं काय केलं त्यावेळी तुमच्या आता तुमचे प्रश्न असतील मला, मी तुमच्याकडे प्रश्न पण विचारणार तुम्हाला.
पशु पंछी सब करे बसेरा, आएगा तब नया सवेरा।
पण याच्यामध्ये मी कोणकोणती झाडं आहेत, फळ झाडं लावलेली आहेत, फुल झाडं लावलेली आहेत आणि जी आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये उपयोगात येणारी झाडं आहेत.
जीवन भर ये साथ निभाए, हरी भरी खुशहाली लाए।
आता एक मिरची झाड आहे, आता सध्या उन्हाळा खतम झाला आहे, आता वर्षभर तुम्हाला जे काही फळं देतील, फुलं देतील, अशा पद्धतीची झाडं आपण लावायला पाहिजे.
पशु पंछी सब करे बसेरा, आएगा फिर नया सवेरा।
फक्त एक उदाहरण आहे, महानगरपालिकेने हे मॉडेल बनवून म्हणून कमी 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 काहीतरी गाडी फुलं आणि अशा पद्धतीचं आपण पर्यावरणासाठी गच्चीवरील बाग करा आणि आता गेल्यानंतर मला मी सरांना एक भेटलं की याच्यात त्यांनी सुद्धा मला फक्त गच्चीवरील बाग म्हणजे काय, गच्चीवरील बागेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे झाडं होते, काय पाहिलं, हे चित्र आपण करतो, तर ते सर्वांनी लिहावं आणि त्याचं मी त्यांना काय केलं, फर्स्ट सेकंड थर्ड तुम्ही काढा, त्याचं फक्त मी त्यांना द्या.
इसीलिए हम पेड़ लगाए, धरती को हम स्वर्ग बनाए। इसीलिए हम पेड़ लगाए, धरती को हम स्वर्ग बनाए। चलो पेड़ लगाए, हरियाली लाए, चलो पेड़ लगाए,
शाळेमध्ये फक्त गच्चीवरील बाग म्हणजे काय, त्याचे फायदे, त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचा चांगला वनस्पती आपण घेऊ शकतो, या संदर्भातलं आपण पानाचा विद्यार्थ्यांना तुमचे अनुभव, तर तुम्हाला काय वाटतं हे बाग तुम्ही सगळ्यांनी लिहा आणि पर्यावरणासाठी प्रयत्न करा.
हरियाली लाए। पेड़ लगाए हरियाली लाए, पेड़ लगाए हरियाली लाए, पेड़ लगाए हरियाली लाए।
सेकंड थर्ड आपण तुम्हाला म्हणजे आपल्याला कोणती झाडं आहेत, फुल झाडं कोणती असतात, फळ झाडे कोणती असतात, ते सगळं आपल्याला माहीत पाहिजे. आपण आता विद्यार्थी आहोत, आपण शिक्षण घेत आहोत. फळं कोणकोणते असतात, मराठवाड्यात फळं कोणते येतात, भाजीपाला कोणता येतो, फुलझाडं कोणते आहेत, ते सगळं आपण मोबाईल काय करतो, आपण इतर कारणासाठी रील पाहण्यासाठी वापरतो, पण ही माहिती काढण्यासाठी कधी वापरतो का आपण? किंवा फुलं कोणते आहेत. आता तुम्ही आता काय करा, या 8 दिवसामध्ये गच्चीवरील बाग म्हणजे काय, गच्चीवरील बागेचं महत्त्व, उद्देश आणि कार्य या विषयावर तुम्ही काय करा, किंवा हे पाहिलं तुम्हाला काय वाटलं आणि गच्चीवरील बाग म्हणजे काय हे फक्त सर्च करा नीट.
गुगलवर सर्च करा आणि त्याच्यात जी माहिती ती माहिती 500 शब्दामध्ये लिहून काढा. म्हणजे तुम्हाला ह्याच्यातून फर्स्ट सेकंड फर्स्ट प्राईज काढेल, त्याचं बक्षीस मी तुम्हाला शाळेमध्ये येऊन देईल. फक्त याचा सांगण्याचा अर्थ काय की तुम्हाला बाग म्हणजे काय, गच्चीवरील बाग म्हणजे काय, किंवा झाडाचे प्रकार कोणकोणते असतात, झाडं कोणकोणते येऊ शकतात, हे सगळं आपल्याला माहीत पाहिजे. म्हणून आणि ही गच्चीवरील बाग कधीची आहे, 2017ला माझं बांधकाम तेव्हा चालू होतं, त्यावरती कल्पना होती. आणि ह्याचं बांधकाम मी कसं केलं आहे की आर्किटेक्चरकडून त्याचं आता ह्याच्यावर वजन आहे, झाडाचं काही ना काही वजन होतं आणि याच्यामध्ये झाडामध्ये कुंड्यामध्ये जास्त माती नाही आहे, माती फक्त 40% वापरलेली आहे. म्हणजे गच्चीवरील मातीविरहित बाग म्हणजे काय, कमीत कमी मातीमध्ये आणि जास्तीत जास्त पालापाचोळा खतामध्ये हे बाग लावणं, झाडं लावणं, याचा अर्थ गच्चीवरील मातीविरहित बाग. आणि या बागेमध्ये काय काय घेऊ शकता तुम्ही, फळझाडं घेऊ शकता, झाडं घेऊ शकतात, भाजीपाला घेऊ शकता आणि शोभित झाडं सुद्धा लावू शकता. आता हे लावल्याने मला तुम्ही म्हणता ह्याचा काय फायदा झाला तुम्हाला? फायदा काय होतोय, आपल्याला देवाला व्हायला फुलं मिळतात, आपल्याला खायला. आता मिरच्या झाड लावले, 10 मिरच्या झाड लावले, मला वर्षभर मिरच्या मिळतात. टमाटे झाड लावले, वर्षभर टमाटे. काही झाडं असे असतात की त्याला वर्षभर फळ येतात. वांगे झाड लावा तुम्ही 10, तुम्हाला वर्षभर वांगे खायला मिळतील, टमाटे वर्षभर खायला मिळतील. पालक लावला, पालक वर्षभर तुम्हाला खायला मिळेल. म्हणजे आपण आपल्या घरी भाजीपाला लावून आपल्या हाताने, आणि ह्याच्यामध्ये काही केमिकल नाही, काही नाही. म्हणजे आपल्याला काय होतं की आपण चांगलं अन्न जास्त सगळं व्यवस्थित झालं पाहिजे तरच झाडं काय होतात. ही झाडं किती वर्ष जात आहे, 2015चं झाड आहे, किती वर्ष झाले कुंडीमध्ये कशामुळे मेलं नाही, कारण ह्याचं पाणी थोडं झाड पाणी टाकलं सगळं भाजी आणि सगळं पाणी आलेलं ना ते कुंडीतलं बाहेर आलेलं, मी कुंडीला पाणी टाकलेलं आहे, त्याच्यातलं पाणी सगळं बाहेर आलं. हे पाणी कुठं चाललं, सगळं वॉटर हार्वेस्टिंगमध्ये चाललं. म्हणून पाण्याचा वापर करत असताना अतिरिक्त पाणी सुद्धा वाया जाऊ नये यासाठी आपण काय केलं, वॉटर हार्वेस्टिंग केलं. जसं तुम्हाला शाळेत शिकवलं असेल की पाणी, पावसाचं पाणी पडून आपण काय करतो, वाटलेलं पाणी वापरून ज्यांनी बोरला पाणी सोडलं त्याचं पाणी 2 महिने 1 महिने जास्त वाढतं. कशामुळे जातं, कारण पावसाचं पाणी पूर्ण आपल्या भागामध्ये मुरतं. तर असेच वॉटर हार्वेस्टिंग सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि आपण घरच्या घरी आई वडिलांना सांगून किंवा तुम्ही सुद्धा करू शकता. सध्या सुरुवात एका कुंडीपासून सुरू करा, नंतर तुम्हाला झाड कसं वाढलं आणि कसं वाढल्यानंतर सर फुलं आले तर जो आनंद मिळतो त्याच्यानंतर जो इंटरेस्ट वाढत जातो. म्हणजे आज तुम्ही सुरू केलं तर मी 2017ला एक कुंडीपासून सुरू केलं, आज माझी एवढ्या कुंड्या झाल्या. फक्त नाद लागला. जसं नाद मोबाईल खेळत लागतो, गेम खेळत लागतो ना, तसंच ह्याचा सुद्धा आपण नाद लावून घेतला पाहिजे. झाडं कशी लावायची, झाडं कसे, नेटवर सर्च करा. तुम्हाला काय आता काय सगळं तुमच्या हातावर आहे, तुम्हाला विचारायची गरज नाही कोणाला. आजकाल तर AI technology आली, फक्त तुम्ही सांगितलं की मला ह्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं, सगळं येतं, पण ते उत्तर काही कामाचं नाही. जोपर्यंत तुम्ही काम करणार नाही, जोपर्यंत तुम्ही अनुभव घेणार नाही, प्रॅक्टिकल करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला नॉलेज मिळणार नाही. म्हणून सर्वांना अशी विनंती आहे की तुम्ही आता या बागेचं परीक्षण केलेलं आहे, बागकाममध्ये तुम्हाला काय जाणवलं याचं तुम्ही तुमच्या 500 शब्दामध्ये लिहा आणि तुम्हाला फर्स्ट सेकंड फर्स्ट प्राईज काढून एखाद्या शाळेमध्ये पुस्तकात आपण काय करू, तुम्हाला बक्षीस वितरण मी माझ्या मत आमच्याकडून, माझ्या बागेकडून तुम्हाला मी देईन. काही प्रश्न असेल तर विचारा.
लक्षात आलं का सगळ्यांच्या?
आणि त्याच्यासाठी तुम्ही मोबाईल वापरा, इंटरनेट वापरा, गुगल वापरा, काही वापरा, पण फक्त आता सध्या माहिती काढून घ्या की गच्चीवरील बाग म्हणजे काय, त्याचं महत्त्व, त्याचा उद्देश, त्याचं कार्य, या विषयावर तुम्ही काय करा.
विषय लिहून घ्या.
आणि बाग परीक्षण केल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं हे तुम्ही तुमच्या जसं आपला निबंध येतो तसा निबंध तुम्ही 500 शब्दामध्ये द्यायचा प्रयत्न करा. Thank you.
शहरामध्ये कमीत कमी जागेमध्ये कशा पद्धतीने प्लांट्स लागवड केली पाहिजे जेणेकरून ऑक्सिजनची लेवल वाढेल. प्लांट्स लागवड ऑक्सिजनसाठीच नाही तर आपल्याला घरगुती खाद्यपदार्थ बनवण्यासाठी किंवा काही समजा पालेभाज्या असतील किंवा इतर काही मेडिसिन्स वगैरे आपल्याला उपयोग होत असतात, तेच आपल्याला आरोग्यासाठी. या सगळ्यांचं नियोजन कमी जागेमध्ये कसं करायला पाहिजे ते फार सुंदर असा नमुना आपल्यासमोर त्यांनी दाखवलेला आहे. आपल्यालाच नाही तर सरांशी मी डिस्कशन केल्यानंतर त्यांनी जवळपास आतापर्यंत 1,500 असे शाळेच्या भेटी या
शहरामध्ये लोक आहेत, त्यांच्या घरी गच्चीवर बाग आहे.
प्रॉपर झाले आहेत. तर शाळेच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने सरांचे आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ देऊन आम्हाला या ठिकाणी थोडं बघण्याची संधी दिली.
एकदा बाल वर्ग घेऊन या.
सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
बालवर्ग जास्त आवडतो. या सेक्शन वर्गात.